जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री आवास योजना याबद्दल सविस्तर माहिती. प्रधानमंत्री आवास योजना ही भारत सरकारची योजना आहे. ही योजना सामान्य गरीब मध्यम कुटुंबासाठी तयार करण्यात आलेली आहे. आजही भारत देशामध्ये आपण पाहतो की खूप काही लोकांना स्वतःचे राहण्यासाठी घर नाही. काही लोकांना स्वतःची जमीन आहे, परंतु त्यांच्याकडे घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध नसतो. यासाठी भारत सरकारने प्रधानमंत्री आवास योजना चालू केलेली आहे. या अगोदरही या योजनेचा लाभ भरपूर लोकांनी घेतलेला आहे. तर मागील डिसेंबर महिन्यात देशाचे ग्रामविकास कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान हे राष्ट्रीय शेतकरी दिवसाच्या निमित्ताने पुणे दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की महाराष्ट्र राज्यात येत्या काळात तब्बल 20 लाख घरे बांधण्यात येणार आहेत. त्यामुळे आता प्रधानमंत्री आवास योजना याचा लाभ घेण्यासाठी या योजनेला कोणतीही कागदपत्रे लागतात, तसेच काय पात्रता आहे, याचा फॉर्म कुठे भरावा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar Satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण या योजनेबद्दल मुद्देसूद पाहूयात. प्रधानमंत्री आवास योजनेचा उद्देश नक्की काय आहे? तर प्रधानमंत्री आवास योजना भारत सरकारची असलेली ही योजना सामान्य गरीब मध्यम कुटुंबासाठी तयार करण्यात आलेली आहे. गरीब मध्यम वर्गातील कुटुंबाच्या घराचे स्वप्न पूर्ण व्हावं, त्यांचेही जीवन इतरांप्रमाणे सुजलाम सुफलाम व्हावे यासाठी सरकारची ही महत्वाकांक्षी योजना लोकप्रिय ठरलेली आहे. ग्रामीण भागातील गरीब 1 कोटी कुटुंबाचा या योजनेत फायदा झालेला आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत लोकांना घर बांधून दिले जाते, त्यासाठी आर्थिक मदत केली जाते. या योजनेच्या माध्यमातून घर बांधण्यासाठी 2.5 लाख रुपये दिले जातात. देशातील गरीब लोकांना हक्काचे घर मिळावे म्हणून या योजना चालू करण्यात आलेली होती. आता या योजनेचा विस्तार करण्यात आलेला आहे. गरिबांपासून ते मध्यम वर्गापर्यंतच्या नागरिकांना हक्काचे घर मिळावे यासाठी आता या योजनेतून निधी दिला जातो. हा लाभ मिळावा यासाठी उत्पन्नाच्या आधारावर या योजनेत अनेक गट पाडण्यात आलेले आहेत. या गटानुसार घरासाठी कर्ज दिले जाते. अगोदर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कर्जाची रक्कम 3 ते 6 लाख रुपये होती. या कर्जावर अनुदानही मिळायचे. आता या कर्जाची मर्यादा 18 लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. चला तर पाहूया प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्रता काय आहे. ज्या कुटुंबाचे या देशात कुठंच घर नाही ते या PM आवास योजनेसाठी पात्र आहेत. अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट, EWS या योजनेस पात्र आहेत. EWS मधील लाभार्थी यांचे वार्षिक उत्पन्न हे 3 लाखापर्यंत असावे. अल्प उत्पन्न असणाऱ्या लाभार्थी यांचे उत्पन्न 3 ते 6 लाखापर्यंत असावे. मध्यम उत्पन्न असणाऱ्या लाभार्थी यांचे उत्पन्न 6 ते 9 लाखापर्यंत असावे. चला तर पाहूयात प्रधानमंत्री आवास योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात. प्रधानमंत्री आवास योजना अर्ज ऑफलाईन फॉर्म भरत असाल तर अर्जदार तसेच कुटुंबातील सर्वांचे आधार कार्ड, अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र आवश्यक असल्यास आधार सोबत जोडलेले अधिकृत बँकेचे खाते, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, रहिवाशी प्रमाणपत्र ही कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. यासह तुमच्याकडे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असणे देखील गरजेचं आहे.
यामध्ये फॉर्म क्रमांक 16, बँक खात्याचे स्टेटमेंट, IT returns तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता पाहूयात पंतप्रधान आवास योजनेसाठी अर्ज कसा करावा. पंतप्रधान आवास योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येऊ शकतो. त्यासाठी PM आवास योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्ही कोणत्या उत्पन्न गटात येता हे अगोदर ठरवा. त्यानंतर www.pmaymis.government.in या संकेतस्थळाला भेट द्या. मुख्य मेनूमध्ये जाऊन सिटीझन असेसमेंट या ऑप्शनवर क्लिक करा आणि अर्जदार या पर्यायाला सिलेक्ट करा. त्यानंतर एक नवीन विंडो उघडेल, तिथे तुमचा आधार नंबर टाका. पुढे वैयक्तिक माहिती, बँक खात्यासंदर्भातील माहिती, तुमच्या सध्याच्या घराचा पत्ता इत्यादी माहिती भरा. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कॅप्चा कोड टाकावा आणि पूर्ण माहिती व्हेरीफाय करून सबमिट करा. प्रधानमंत्री आवास योजना महाराष्ट्रात 2024-2025 मध्ये महाराष्ट्र राज्यात 6,37,087 घरे बांधून झाली आहेत. त्यातील 6,25,167 घरांची नोंद यशस्वीपणे झालेली आहे. यापैकी केवळ 5,69,091 घरांना जिओ टॅग मिळाले. त्यामुळे हे सर्व घर आता ऑनलाईन पाहता येतील. महाराष्ट्र राज्यात 2016 पासून तब्बल 20,04,366 घरे निर्माण झालेली आहेत. तर मंडळी, तुम्हाला या योजनेचा फायदा घेऊन नवे घर बांधण्यासाठी PM आवास योजनेचा फॉर्म भरून घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.